महापालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आत्ता मी दिघीमध्ये आहे, दिघी बोपखेल, प्रभाग क्रमांक 4. खरं तर दिघी हे जे गाव आहे हे दत्तगड कह्यागिरीच्या कुशीमध्ये वसलेलं अतिशय सुंदर, अतिशय शांत असं हे खरं तर गाव आहे आणि या गावामध्ये आपण आलेलो आहोत. इथे सुद्धा निवडणुकीची सगळी रणधुमाळी सुरू आहे. आत्ता माझ्याबरोबर उमेदवार आहेत, काही मतदार आहेत की जे मतदारसुद्धा प्रश्न विचारू शकणार आहेत, पण उमेदवारांची मी थोडक्यामध्ये ओळख करून देतो. आता आपल्याबरोबर हिराबाई गोवर्धन घुले आहेत, ज्यांना नानी म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे निर्मलाताई मनोज गायकवाड आहेत, त्याही इच्छुक उमेदवार आहेत. सगळ्यामध्ये आधी स्पष्ट करायची गोष्ट म्हणजे की हे सगळे इच्छुक उमेदवार आहेत. अजूनपर्यंत कुणालाही तिकीट हे जाहीर झालेलं नाही, पण हे सगळे इच्छुक आहेत. त्यामुळे पुढे काय होतं हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर आता ही जे सगळी इच्छुक मंडळी आहेत हे काय करणार आहेत, हे दिघीचे कोणते प्रश्न सोडवणार आहेत, हे आपण त्यांच्याकडनं विचारून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याबरोबर रुपेश डोळस आहेत, विनोद पिनू डोळस आहेत आणि विकास डोळस आहेत. असे हे सगळे उमेदवार आता आपल्याबरोबर आहेत. आपण सुरुवात करूयात, आपण सुरुवात नानींपासून करूयात. नानी, खरं तर प्रश्न असा आहे पहिल्यांदी की बोपखेल गावासाठीचा जो काही रस्ता आहे, तो रस्ता आज गेली कित्येक वर्ष त्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही किंवा त्या रस्त्याचा प्रश्न हा गंभीर बनत चाललेला आहे. ह्या रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आज भारतीय जनता पार्टीचे भारताचे संरक्षण मंत्री पर्रिकर साहेबांनी आज कायमस्वरूपी पुलासाठी NOC दिलेली आहे. प्रशासकीय काम पूर्ण झालं तर 100% आता नवीन जनरल बॉडी आल्यावरती पहिल्यांदा बोपखेलचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे बोपखेलला कायमस्वरूपी पूल हा 100% होणार भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये.
बरोबर आहे. ताई, मी तुमच्याकडे येतो. ड्रेनेज लाईनचा जो प्रश्न आहे तो गेली 15 वर्ष रखडलेला आहे, त्याच्यावर पुढे काही होत नाही आहे. काय बोलाल तुम्ही?
त्यामध्ये दिघीगावचा जो <clears throat> drainage लाईनचा जो प्रश्न आहे, गावामध्ये अंतर्गत लाईनी पूर्ण टाकलेल्या आहेत. त्याचं काम ज्यावेळी आमचे चुलते नगरसेवक होते दत्तात्रय गायकवाड, त्यांनी 3.5 कोटी रुपये मंजूर करून आणले होते. त्यावेळी जे ड्रेनेज लाईन झालं ती लाईन स्विच करण्याचं काम राहिलं होतं फक्त, बाकी ती अजूनही लाईन स्विच झालेली नाही आहे. कारण की ती जर लाईन स्विच झाली नाही, सगळं ड्रेनेज लाईन पूर्ण बाहेर सोडले गेलेलं आहे आणि ते ओढ्याने वाहत आहे. तर ते काम करण्यासाठी अर्धवट काम मध्ये का 10-15 लोकांची घरही त्यामध्ये पाडली गेली अतिक्रमण म्हणून. त्यामध्ये अतिक्रमण घरं पाडल्यानंतर त्याच्यावरती अर्धवटच काम करून ठेकेदार पळून गेले आहे त्यामध्ये. तर ते अजूनपर्यंतही काम पूर्ण नाही, ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही आल्यानंतर प्रयत्न करू, हे आमचं सांग पाहिजे.
तुम्ही प्रयत्न करणार आहात. मला विनोद पिनू डोळस यांच्याकडे यायचं आहे, पण डोळस म्हणून जे तुम्ही 3 भाऊ आहेत इथे, म्हणजे एक विशेषत्वाने आपल्याला एक उल्लेख मी मुद्दामून करीन की रुपेश डोळस, विनोद डोळस आणि विकास डोळस हे उमेदवार म्हणून पुढे येऊ पाहतायत. दिघीचं एक ज्याला आपण म्हणतो नगरसेवक त्यांना व्हायचं आहे आणि त्या माध्यमातून कामं करायची आहेत. मला पहिल्यांदा तुम्ही तिघं भाऊ एकत्र या, कारण मला मुद्दामून सांगायचं आहे.
नमस्कार.
तिसरे कुठे गेले? या या या. हे तिघही भाऊ उमेदवार म्हणून इच्छुक आहेत, पण यांचं असं म्हणणं आहे की तिकीट तर अजून मिळालेलं नाही, ते तिकीट कुणालाही आमच्यापैकी तिघांपैकी जरी एकाला मिळालं तरी आम्ही एकजुटीनं काम करू आणि आम्हाला विकास करायचा आहे. मुद्दामून तिघांना मी प्रश्न असा विचारतो, भारतीय जनता पक्षामध्येच का?
एकतर मी एक बौद्ध समाजाचा आहे. बौद्ध समाजासाठी भारतीय जनता पार्टीने एक ते 40 ते 50 वर्ष झाले होते की बाबासाहेब लंडनमध्ये जेव्हा राहिले ते घर घेण्यासाठी अखिल भारतीय बौद्ध महासंघाने बरेच वर्ष प्रयत्न केले. म्हणजे काँग्रेसची सरकार असेल त्याच्या अगोदर ते कोणीच केलं नाही, ते फक्त भारतीय जनता पार्टीनेच केलं. म्हणून मी भारतीय जनता पार्टीत आलो. ह्याचं कारण आहे की ते कोणी 40 कोटीला मोदी सरांनी घेतले ते.
म्हणून तुम्ही भारतीय जनता पक्षाची निवड केलेली आहे. पुन्हा एकदा मी नानींकडे येतो. प्रश्न असा आहे की या गावामध्ये दोन आंतरराष्ट्रीय खेळाडू या गावांनी दिलेले आहेत, पण या गावामध्ये खेळाचं मैदान नाही, काय सांगा?
आज माझा सख्खा छोटा भाऊ आंतरराष्ट्रीय खेळाडू होऊन आज तो सरकारी खात्यात SP म्हणून आहे, परंतु दोन गावाने दोन आंतरराष्ट्रीय खेळाडू दिले. दुसरा भाऊ माझा छत्रपती पुरस्कार विजेता आहे राजू घुले, परंतु गावाला 20 वर्ष झालं महापालिकेत जाऊन, परंतु खेळाचं मैदान होऊ शकलं नाही. ही शोकांतिका आहे. दोन आरक्षण आहेत खेळाच्या मैदानाची, परंतु एकही विकसित करता आलं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला.
तुमच्याकडे येतो की दिघी आणि भोसरी हा रस्त्याचा जो प्रश्न आहे तोही अजून अडखळलेलाच आहे, तोही अजून थांबलेलाच आहे, त्या प्रश्नावर काय करणार?
दिघी आणि भोसरी हा रस्ता गेले अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यामध्ये मागच्या सरकारने 4 ते 5 वेळा उद्घाटनही केली. त्यामध्ये त्यांना कुठेही रस्ता लोकांना फक्त इलेक्शन आलं की नारळ फोडायचा आणि रस्ता आहे असं दाखवायचं आणि मतदान घ्यायचं. आम्ही तसं करणार नाही आहे. आम्ही आता त्या रस्त्यावरती 50% पाठपुरावा केलेला आहे. कारण की दिघी भोसरी हा रस्ता दिघी आणि भोसरीची शिव आहे, त्यामध्ये शिवेवरती 20 फुटाचा रस्ता असतो. आम्हाला तेवढाच महापालिकेने त्यासाठी मी प्रयत्न केले आहेत आणि त्याच्यामध्ये जे लोक आहेत त्यांचे आम्ही हरकती घेऊन लिहून घेतलेलं आहे. स्वतः महेशदादा लांडगे यामध्ये स्वतः प्रयत्न करतात, ते उद्घाटन करणार नाही, पहिला रस्ता करतील आणि मग लोकांना सांगते आम्ही रस्ता करतोय म्हणून.
पहिल्यांदा उद्घाटन नाही, आधी रस्ता होईल आणि मग लोकांना आम्ही सांगू. ड्रेनेज लाईनचा जो एक प्रश्न आहे की जो STP प्लांटमुळे अडलेला आहे, ड्रेनेज लाईन टाकून झालेली आहे पण STP प्लांटमुळे ते अडलेलं आहे आणि त्याची जी सगळी त्यामुळे जी घाण आहे ही सगळी नदीमध्ये येते आहे, या त्याच्यामुळे प्रदूषण होत आहे आणि नागरिकांना आरोग्याला त्रास होतोय. त्या बाबतीमध्ये काय तुम्ही आवाज उठवणार?
ड्रेनेजची लाईन संपूर्ण बोपखेलमध्ये टाकून झाली आहे. STPचं रिझर्वेशन आहे, पण STPचा प्लॅन्ट तातडीची गरज म्हणून जर ओळखून जर यांनी लँड ॲक्विजिशन केलं असतं तर लोक नदीमध्ये घाण गेली नसते आणि प्रदूषण झालं नसतं. परंतु यांनी तो कुठलाही पाठपुरावा केला नाही, कुठल्याही विकासाकडे यांचं लक्ष नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने कुठलाही गावात एकही आरक्षण विकसित केलेलं नाही आहे.
रुपेश डोळस, तुमच्याकडे येतो. दिघीमध्ये सार्वजनिक प्रश्न खूप आहेत, मग तो ड्रेनेजच्या पाईपलाईनचा प्रश्न असू देत, पाण्याचा प्रश्न असू देत, वाहतुकीचा प्रश्न असू देत, हे जे सगळे सार्वजनिक जे प्रश्न आहेत याकडे तुम्ही कसं बघताय?
ॲक्च्युली हे जे सर्व प्रश्न आहेत हे पाठीमागच व्हायला पाहिजे होते, परंतु आता आम्हाला जी संधी मिळते त्या माध्यमातून आम्ही जे प्रमुख जे प्रश्न आहेत की ज्वलंत म्हणता येतील की प्रथमतः आमचा पूर्व भागामध्ये जे पाणी प्रश्न जो आहे, त्याच्यानंतर आमचा दिघीच्या आणि भोसरीच्या मध्ये जो रस्ता आहे तर आणि तसंच दिघी बोपखेल आमचा बोपखेलमधला जो प्रमुख संरक्षण खात्याने जो अडवलेला रस्ता आहे हे सोडवणं आमचे हे प्रमुख कामं राहतील. त्याच्यामध्ये परत उर्वरित ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांसाठी पार्क असतील, खेळाडूंसाठी हे असतील, मैदान असतील, हे आम्ही करू इच्छितो.
तुम्हाला माझा प्रश्न आहे की जर समजा पक्षाने तिकीट दिलं तुम्हाला तर दिघी आणि बोपखेलच्या बद्दलचं तुमचं व्हिजन काय आहे? काय तुम्ही तुमच्या मतदारांना सांगणार आहात की तुम्ही त्यांच्या विकासासाठी काय करणार आहात?
आपल्या दिघी बोपखेलला महापालिकेत जाऊन जवळजवळ 20 वर्ष झाली. आपण नीट जर बघितलं तर एक पण आरक्षण डेव्हलप झालं नाही. तर पहिल्यांदा आमचा फोकस असेल हे आरक्षण डेव्हलप करणं. सेकंडली तुम्ही आता उल्लेख केला दिघीमध्ये दत्तगड आहे, तर दत्तगड जसं वणीला सुशोभीकरण झालं, संवर्धन झालं, दत्तगडाचं संवर्धन, सुशोभीकरण, तिथं रोपवे, नंतर साईडनी जॉगिंग ट्रॅक, हे आमचं विजन आहे. नंतर संविधान भवन, आता बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज आम्हाला ही संधी मिळाली. तर संविधान भवन ही असं संकल्पना आहे जिथं संविधान अभ्यासवर्ग असतील, जिथं देशभरातून जे तज्ज्ञ असतील ते येतील, लेक्चर्स येतील, मुलं येतील, नंतर स्पर्धात्मक परीक्षा केंद्र असेल, हे आमचं विजन आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की दिघीतली लोकसंख्या वाढतीये. जसं लोकसंख्या वाढतीये तसा पाण्याचा प्रश्न देखील गंभीर होताना आपल्याला दिसतोय. ताई, मला तुम्ही काय सांगाल की आता दिघीमधली लोकसंख्या हळूहळू वाढतीच आहे, पण जर पाण्याचा प्रश्न बघितला तर तो गंभीर आहे आणि लोकांना आता पाणीही मिळत नाही, कमी प्रमाणात मिळत आहे, म्हणजे अजूनही पाण्याचा प्रश्न सोडवला जावा अशी मागणी आहे लोकांची, काय सांगाल?
दिघीची लोकसंख्या लक्षात घेता दिघीची भरपूर वाढलेली आहे. तर ॲक्च्युली दिघीमध्ये 2 पाण्याच्या टाक्या आहेत, तर तेवढा पाणी पुरवठा दिघीला पुरेसा नाही आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात पाण्याचीही टाकी एक झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही आमदार महेशदादा लांडग्यांकडं त्यांच्या मार्गदर्शनाने दिघीच्या तिसऱ्या टाकीचं नियोजन केलेलं आहे. तर आम्ही आल्यावरती त्या दादांच्या मार्फत त्याचा पाठपुरावा करू आणि संपूर्ण दिघीला पाणी पुरवठा होईल एवढी खबरदारी घेऊ.
काय सांगाल तुम्ही?
पाणी पुरवठ्याच्या बाबतीत दिघी परिसरामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याची विषमता होती. दिघी परिसरामध्ये पिंपरी डिक्लेअर केलं होतं की दिवसाआड पाणी येणं, त्यावेळी पाण्याचा प्रश्न अजिबात नव्हता. पाणी व्यवस्थित सर्व लोकांना मिळत होतं दिवसाआड असताना पण. पण आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती लोकसंख्या वाढीने आणि काही लोकांनी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर केल्यामुळे गंभीर केला आणि त्यामध्ये आम्ही महेशदादा लांडगे यांच्या वतीनं दर 3 महिन्याला आयुक्तांबरोबर आणि पूर्ण पालिकेच्या वतीनं आढावा बैठक घेतो.
गंभीर केलेला आहे पाण्याचा प्रश्न.
त्यामध्ये आम्ही पाण्यासाठी पूर्ण पाण्याच्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन ह्या ठिकाणी पाणी वाढवून घेतलेलं आहे. पाणी वाढवून घेतल्यानंतर दादांनी दुसरा एक प्रश्न आयुक्तांना टाकला की ह्या भागामध्ये लोकसंख्या वाढती आहे, या भागामध्ये पाण्याच्या टाकीचा प्रश्न आहे. तरी दादांनी प्रश्न टाकले, आयुक्त म्हणले की ह्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे. तर आम्ही तिथं म्हणजे आयुक्तांची आणि त्यांची पण दिशाभूल केली जात होती. या ठिकाणी 1 एकरचं आरक्षण पालिकेनं डेव्हलप केलं, ताब्यात घेतलेलं डेव्हलप करा पाण्यासाठी, पाण्या टाक्या. मग त्या आरक्षणामध्ये अजून जागा शिल्लक आहे, तिथं अजून 2 टाक्या होऊ शकतात. मग त्या टाक्या मंजूर केल्यात आम्ही, दादांनी त्या टाकी मंजूर करून घेतलेले, त्याचं टेंडर पण झालेलं आहे आणि ती टाकी थोड्या दिवसात चालू होईल.
बरोबर आहे. म्हणजे पाण्यासाठी आरक्षण आहे, जागा आहे, पण आता ते मंजूर दादा करतील. आरक्षणाचे अजून एक प्रश्न असा आहे की आरक्षण केलेली आहेत, पण आज दिघीमध्ये कुठेही आपल्याला गार्डन दिसत नाही, आपल्याला विरंगुळा केंद्र दिसत नाही आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी उद्यानांची जी काही आरक्षणं आहेत त्या बाबतीमधले तुम्ही प्रश्न काय घेणार आहात?
आज बोपखेलमध्ये उद्यानांचे 2 आरक्षण आहेत, जागेवरतीही त्याच्या कुठलंही बांधकाम नाही आहे. जर प्रयत्न केला असता तर 100% ती ताब्यात आली असती. आज जर जर मतदारांनी जर माझ्या आईला संधी दिली तर प्रथमतः मी ते ताब्यात मिळवण्यासाठी प्रयत्न करून माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत 100% तिथं लहान मुलं खेळतील आणि ज्येष्ठ लोक तिथं वॉकिंगला जातील, हा शब्द आहे.
ज्येष्ठ लोक वॉकिंगला जातील, लहान मुलं खेळतील, हा जसा एक प्रश्न आहे, तसंच आरोग्याचा एक प्रश्न आहे. आज आरोग्याचा आपण बघतो की प्रदूषण आहे आणि त्यामुळे आरोग्याचे प्रश्न गंभीर उभे राहत आहेत. आज दिघीमध्ये हॉस्पिटल व्हावं ही मतदारांची मागणी आहे, पण हॉस्पिटल नाही आहे. या बाबतीत तुम्ही काय करणार आहात?
हॉस्पिटल डेव्हलप करण्याचा प्रयत्न आम्ही तर नक्कीच करणार आहोत, कारण दिघीमध्ये आम्ही जी कामं केलेत इथून मागे, कारण की दिघीमध्ये आम्ही जे नगरसेवक पद भोगलेलं आहे, मागे सरपंच पद पण भोगलेलं आहे आणि जिल्हा परिषद सदस्य पद पण भोगलेलं आहे आम्ही गायकवाड फॅमिलीने जे कामं केले दिघीमध्ये, त्यामध्ये हॉस्पिटलचा प्रश्न तर हा आमच्या दृष्टीने आमचे भाऊजे निवडून आल्यानंतर आम्ही पहिला हॉस्पिटलचा प्रश्न घेऊ आणि ते आमच्या हातामध्ये आहे. हॉस्पिटल करणं हे आमच्याकडेच आहे, आम्ही करणार.
तुम्ही करणार म्हणजे आरोग्याचा प्रश्न सुटेल असा दावा तुम्ही करता आहात. पण त्याचबरोबर एक प्रश्न असा आहे की जो महिलांच्या बाबतीतले जे प्रश्न असतात ते खूप गंभीर आहेत. खरं तर आपण अनेक ठिकाणी बघितलं की महिलांच्या स्वच्छता गृह महिलांसाठी नाही आहेत. त्यानंतर महिलांच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं बचत गटाचे प्रश्न आहेत आणि त्याचबरोबर जे वृद्ध आहेत यांचे पेन्शनचे प्रश्न आहेत. आज दिघीमध्ये ज्याला राष्ट्रीयकृत बँक आपण म्हणतो तशी बँकेची कुठेही व्यवस्था नसल्यामुळे आज इथल्या वृद्धांना दूरवर जावं लागतंय पेन्शनसाठी. बचत गटाचे जे काही तुमची भरणा असेल तो तुम्हाला करता येत नाही आहे. महिलांच्या या सगळ्या प्रश्नांवर तुम्ही काय सांगाल ताई?
बँक व्हायलाच पाहिजे ना.
बँक व्हायलाच पाहिजे.
आज बोपखेलमध्ये कुठलीही राष्ट्रीयकृत बँक नाही आहे, त्याच्यामुळे आज महिलांच्या बचत गटांची खूप आता महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी बचत गटांची निर्मिती केली जाते, परंतु त्यांना आज बोपखेलचा रस्ता नसल्यामुळे 20 किलोमीटर त्यांना लांब बँकेत जावं लागतंय आणि वृद्धांना पण पेन्शन काढायची म्हटलं तर 20 किलोमीटर लांब जावं लागतंय. ही शोकांतिका आहे. त्याच्यामुळे प्रथमतः जर नागरिकांनी संधी दिली तर प्रथमतः राष्ट्रीयकृत बँक गावात आणणे हा मानस राहील.
हा मानस राहील. तुम्ही तरुण पिढीचं एक नेतृत्व करणार आहात. जर तुमच्याकडे नगरसेवक पद आलं तर तुम्ही करणार. आज दिघीतले जे तरुण आहेत, आज आपण बघतो की प्रत्येक ठिकाणी बेरोजगारी आहे, तर बेरोजगारीचा प्रश्न किंवा दिघीतले जे तरुण आहेत या तरुणांना एकत्र करून त्यांच्या रोजगाराचा प्रश्न, त्यांना छोटे लघु उद्योगासाठीचे काही प्रवृत्त करण्यासारख्या काही गोष्टी, यासाठी तुम्ही काही पुढाकार घेणार आहात?
आमचे जे आमदार आहेत महेश लांडगे यांचं ऑलरेडी स्वतःचं एक एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे, ज्याच्या माध्यमातून आत्तापर्यंत हजारो तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. भविष्यात आम्ही रोजगार उपलब्ध म्हणजे कुठं नोकरीला न जाता त्यांच्यामध्ये उद्योजकता निर्माण कशी होईल ह्याच्याकडे आमचं जास्त लक्ष असेल.
म्हणजे तुम्ही थोडक्यामध्ये तरुणांना आकृष्ट, तुम्हाला काही बोलायचं आहे?
म्हणजे तरुणांना एक नोकरीकडं आकर्षित होण्यापेक्षा जास्त उद्योगधंद्यांकडं आणि आकर्षित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं, म्हणजे नोकरीपेक्षा उद्योगधंद्यांकडे तरुणांनी यावं हा त्यांचा मानस राहील. आपण एकूण बघतोय की दिघीच्या बाबतीमध्ये, दिघी बोपखेल या प्रश्नावर जे लोकांच्या दररोजच्या जीवनाशी जे निगडीत प्रश्न आहेत, अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेजच्या पाईपलाईन्स असतील, या बाबतीमधले देखील अजूनही प्रश्न तसे अनुत्तरित आहेत, ते सुटलेले नाही आहेत, त्यासाठी काही करणार का?
दिघीतले रस्ते जे आहेत, आज एकही रस्ता डेव्हलप झालेला नाही. टाउन प्लॅनिंगप्रमाणे एकच रस्ता फक्त दिघी गावठाण ते पवळी रस्ता म्हणतात, ममता शिटोम चौकापर्यंत तो रस्ता आणि दत्तनगर ते सावंतनगर कमान हा रस्ताच फक्त DPमध्ये येऊन मंजूर झाले, हे पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये दुसरे रस्ते असेल, दिघी गावठाणातील रस्ते असतील, विजयनगरला जाणारा रस्ता असेल, इकडे गायकवाड नगरमध्ये जाणारा रस्ता असेल आणि अनेक ठिकाणी असे आमच्याकडं एक आहे की कुठं गल्ली बोळं नाही आहेत. प्रत्येक प्रत्येक घराला 10 फूट रस्ता हा दिघीमध्ये आहेच. ते ते फक्त डेव्हलप करणं हे आमचं काम आहे, ते आम्ही डेव्हलप पूर्ण करू हे आम्ही ग्वाही देतो.
अजूनही दिघीच्या आता जेव्हा तुम्ही बोपखेलच्या बाबतीमध्ये सामोरं जात आहात तेव्हा विकासाचे अजून कोणते मुद्दे तुम्हाला वाटतायत की आज जर घरामध्ये उमेदवारी आलीच आहे, उद्या विजय जर आपण संपादन तुम्ही केलात तर या बोपखेलकरांना, दिघीकरांना काय अजून विकास म्हणून तुम्ही त्यांच्या पदरात टाकणार आहात?
आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वच्छता अभियान घेतलं आहे. पहिल्यांदा तर लोकांच्या आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहिलं स्वच्छता अभियान जर सत्ता मिळाली तर संपूर्ण दिघी आणि बोपखेल हा परिसर स्वच्छ करण्याचा पहिल्यांदा मानस आहे. का तर लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं तर विकास होईल माणसाचा.
काही मतदार आहेत, काही कोणाला प्रश्न आहेत उमेदवारांना विचारायचे? तुम्हाला विचारायचे, या तुम्ही पुढे या, बोला.
माझं नाव बबन सखाराम डोळस, स्थानिक रहिवासी नागरिक आहे. गेल्या 40 वर्षापासून मी सामाजिक आणि राजकीय काम करीत असताना अनेक प्रश्न भेडसावतात. आजकालचे जे नवीन जे उमेदवार उभे राहतात, ज्यावेळी नगरसेवक वगैरे पद भोगत असताना नगरसेवक झाल्यानंतर फक्त पाठीमागचा झालेला खर्च वसूल करणं हे त्यांचं काम असतं की जे गावाच्या ज्या काही सुधारणा असतात किंवा ज्या काही विकास कामं असतात त्यांच्याकडे ते कधीच पाहत नाही. उदाहरणार्थ अतिशय भेडसावणारा प्रश्न तुमच्या लक्षात आणून देतो. आमच्या इथे संरक्षण खात्याने परिसरातल्या जागा अक्वायर केलेल्या आहेत आणि आमच्या तिकडे एक वृक्षारोपण केलेलं आहे. आमच्या इथे काही जवळच कंपनी एरिया असल्यामुळे वेगवेगळ्या विभागातली, वेगवेगळ्या राज्यातली लोक त्या ठिकाणी सर्व्हिससाठी आलेली असतात. आणि अशा काही खोली मालकांनी खोल्या तयार केलेल्या आहेत, फक्त एक आडोसा, कशाला आंघोळीसाठी एक आडोसा, परंतु सार्वजनिक शौचालय नाही. मग ते उघड्यावर तिकडे जाऊन शौचालयाला जातात. एक अतिशय एक घटना अशी घडलेली आहे की ज्यावेळेस जवळजवळ सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान सगळे कामगार वर्ग तिकडे संडाससाठी त्या झाडी जातात. एकदा अशी जवळजवळ 100 एक लोक असे सकाळी हे शौचालयासाठी जरी जात असताना मिलिटरीवाल्यांनी गाडी आणली, आहे त्या अवस्थेत सगळ्यांना उचलून घेऊन गेले. ते कुठं घेऊन गेले तर शिरूरमध्ये असणाऱ्या एका रानात जाऊन त्यांनी दगडी उचलून घेतल्या त्यांच्याकडून. आणि
नाही, म्हणजे अशाही घटना. आणि यांनी जो आता प्रश्न मांडलेला आहे,
सार्वजनिक शौचालयाचा अतिशय गंभीर प्रश्न आहे.
यांनी 2-3 मुद्दे मांडलेत, त्याच्यामध्ये त्यांनी एक असाही आरोप केलेला आहे की जो नगरसेवक येतोय तो मागचा खर्च वसूल करतोय, त्याच्या मागे तो लागलेला आहे, पण जे खऱ्या अर्थाने जे प्रश्न आहेत ते काही सुटत नाही आहेत. आणि आता जो त्यांनी शौचालयाचा जो प्रश्न मांडला त्या बाबतीत काय सांगाल?
आम्ही पालिकेतनं नगरसेवक पहिलं भोगलेलं आहे, गावांनी पाहिलेलं आहे की गावासाठी आम्ही पैसे नगरसेवक वसूल केलेत का खर्च केलेत, हे गावांनी पूर्ण पाहिलेलं आहे. आम्ही सांप्रदायिक कुटुंब आहे दिघीमध्ये, गायकवाड फॅमिली म्हणलं की सांप्रदायिक आहे. दिघीचा डोंगर पाहतो, त्या डोंगरावरती आम्ही मंदिर बांधले आहे. ते डोंगर डेव्हलप करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, पण तो डेव्हलप का होत नाही आहे की त्या ठिकाणी सर्वे नंबर 7 आहे, तो सर्वे नंबर 7 मिलिटरीनी ताबा दाखवते, आमचा ताबा आहे म्हणून. दुसरा एक प्रश्न आहे, दिघीच्या पुणे जकात नाक्याच्या पाठीमागे सर्वे नंबर 43 आहे. हा सर्वे नंबर 43ही गावठाण आहे, तिथं पिंपरी चिंचवड पालिकेचं सातबाऱ्यावरती नाव आहे, ताबा पिंपरी चिंचवड पालिकेचा आहे. मी पूर्ण कागदपत्र दोन्ही सर्वे नंबरची पालिकेकडे सुपूर्द केलेली आहे आणि त्याची कलेक्टर आणि गिरीश बापट, पुण्याचे कलेक्टर गिरीश बापट आणि दादा यांनी मिटिंग घेऊन तो सर्वे नंबर आणि डोंगर लवकरच ताब्यात घेऊन डेव्हलप करा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि शौचालयाच्या बाबतीत जे आहे आम्ही त्यामध्ये शौचालय बांधण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू हीच ग्वाही देतो.
शौचालय बांधण्याचा प्रयत्न करू असं ते म्हणत आहेत, पण अजूनही उत्तर प्रॉपर मिळत नाही. आणि त्यांनी काकांनी जो प्रश्न मांडला आहे की नगरसेवक झाले की फक्त खर्च वसुलीचा मार्ग बघितला जातो, पण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याकडे डोळेझाक केली जाते, काय सांगाल?
आताचे सद्यस्थितीचे नगरसेवक आहे, ह्यांचा व्यवसाय याच्याबद्दल आम्हाला कल्पना नाही. ह्यांचा व्यवसाय कदाचित वसुलीचाच असेल, परंतु राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करावं, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण करावे आणि व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय करावा. आज आमचा व्यवसाय, माझा मी एक बांधकाम व्यावसायिक आहे, त्याच्यामुळं बांधकाम व्यावसायिकाला जर हे पैसे किरकोळ आहेत, कारण त्याच्यामुळे त्याचा त्याला काही उपयोग नाही. आम्ही फक्त समाजाच्या विकासाकडे आणि समाजकारणाकडेच लक्ष देणार.
एकूण आपण बघतोय की दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4 मधले जे सगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा आता आपण आढावा घेतला आणि या सगळ्या प्रश्नांवर तुम्ही बोलणार आहात काही? बोला.
आपल्याला माहिती आहे, बोपखेलचा प्रश्न खूप गंभीर आहे. <clears throat> सर्व नागरिकांना येण्याजाण्यासाठी त्रास होतो. तर माझी एकच अपेक्षा आहे, जो पक्ष आमच्या बोपखेलच्या रोडचं काम करेन किंवा पुलाचं काम करेन, आमच्या बोपखेल गावाचा त्यांना पाठिंबा असेल.
खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. याचं उत्तर कोण देणार आहे की कारण त्या पुलाचा प्रश्न गंभीर आहे आणि त्यांचं असंच म्हणणं आहे की जो तो काम करेल त्या पक्षाला आम्ही मतदान करू.
या पुलाचं काम 100% भारतीय जनता पार्टी हे सरकार, कारण दिल्लीत पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि मनोहर पर्रिकर साहेबांनी याची सुरुवात देखील केलेली आहे. जी ॲम्युनिशन फॅक्टरीची जी NOC प्रलंबित होती ती ऑलरेडी NOC Manohar Parrikar साहेबांनी दिलेली आहे. फक्त प्रशासकीय अडचण एक सही राहिल्यामुळे पुलाचं काम बाकी आहे, परंतु जर जनतेने जर साथ दिली तर 100% भारतीय जनता पार्टी या गावाचं स्वप्न पूर्ण करेल.
नाही नाही, दिल्लीत भाजपाची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपाची सत्ता आहे. तसंच आधी होतं, दिल्लीमध्ये सगळी UPAची सत्ता होती, इकडे तुमची राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. हां,
शोकांतिका आहे, त्यांच्या जनतेचे प्रश्न त्यांना सोडवायचे नव्हते. जनतेच्या त्यांच्या ते स्वतःचा विकास करत होते, जनतेचे प्रश्न सोडवत नव्हते.
जनतेचे प्रश्न सोडवत नव्हते असे भाजप म्हणताय, एकमेकांवर आरोप करतायत. पण यातनं शेवटी मुद्दा काय आहे की जे सामान्यांचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत, हीच खरं तर अपेक्षा दिघी बोपखेल या प्रभाग क्रमांक 4 मधल्या मतदारांची आहे. आता येणारा काळ ठरवेल की हे निवडून येणारा जो काही उमेदवार आहे, नगरसेवक आहे, तो या प्रश्नांकडे किती गांभीर्याने पाहतोय. आपण एकूणच आता या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहोत, पण आज आपण महापालिकेचा महासंग्राम या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.